नका शरद पवारांचं. आणि दुसरा विषय काँग्रेस. खरू झालेलं कुत्रं गावात कसं असतं तुम्ही बघितलंय का? बघितलंय का सांगा? खरू झालेल्या कुत्र्याची अवस्था आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था, खरू झालेल्या कुत्र्याची अवस्था आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अवस्था वेगळी काय नाही मित्रांनो. ह्या भानगडीत तुम्ही पडूच नका, ह्या लफड्यात तुम्ही पडू नका. आपल्याला राष्ट्राला बावीस हजार कोटीची शस्त्रास्त्र पहिल्यांदा आपल्या देशाला निर्यात केली. किती? बावीस हजार कोटीची शस्त्रास्त्र. जो देश कायम साधी बंदूक जरी लागली तर बाहेरनं मागवायचा, आपला देश आयात करायचा, त्या देशानं बावीस हजार कोटीची त्र्याऐंशी देशांना शस्त्रास्त्र पुरवली. या वर्षीचा आकडा आहे. पाच वर्षानंतरची परिस्थिती पूर्णपणे वेगळी असेल मित्रांनो. इतकी दूरदृष्टी ठेवून आपलं.